काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुमित निंबाजी मांडगे, राहणार कल्याण यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुमित दादा सांगतात, श्रीराम. पूर्वी मी हिरानंदानी पवई येथे एकोणीस हजार रुपये महिन्याने सिक्युरिटी गार्डची नोकरी करत होतो. गेटवर दिवसभर उभे राहून राहून माझे पाय खूप दुखायचे. बारा तास ड्युटी आणि येण्या जाण्यात तीन तास जात. जीव थकून जायचा. त्यात विविध व्यसने असलेल्या नकारात्मक विचारांच्या लोकांची संगत जबरदस्तीने करावी लागत होती. त्याचा मला सर्वात जास्त त्रास होत होता. एक दिवस अतिशय मेटाकुटीला येऊन मी श्री महाराजांना अत्यंत कळवळून प्रार्थना केली. मी त्यांना म्हणालो, माऊली, मला अशी नोकरी द्या ज्या नोकरीमध्ये शनिवार रविवार सुट्टी असेल, जेणेकरून त्या दोन दिवसांमध्ये मला खूप नाम घेता येईल. तसेच एका ठिकाणी बसून एसीची थंडगार हवा खात करता येईल असे काम मला मिळावे असे वाटते. श्रींच्या हे कानावर घातले मात्र स्वामिनी सौ पूनम खुदकन हसली आणि अत्यंत श्रद्धेने व आत्मविश्वासाने मला म्हणाली, महाराजांना काही अशक्य आहे का? पण तिथे माझी देहबुद्धी आड आली व मी तिला म्हटलं, अगं मी दहावी नापास, ए सी ऑफिसमध्ये बसण्याची माझी पात्रता तरी आहे का? नंतर आमचे हे बोलणे तिथेच थांबले. तदनंतर पाच दिवसांनी कामावर जाण्यासाठी मी कांजूरमार्ग स्टेशनला उतरलो आणि नेहमीच्या बसमध्ये चढलो. थोड्या वेळाने माझ्या सीटवरील बाजूच्या रिकाम्या जागेवर एक सद्गृहस्थ बसले. का कोणास ठाऊक, पण ते श्री महाराजांचे असावेत असे मला आतूनच वाटले. त्यात त्यांनी गोंदवले येथे समाधीवर वापरले जाणारे हिना अत्तर लावले होते.
अत्तराविषयी मी त्यांना विचारले असता विषयाला विषय निघत गेला व श्री महाराजांचा विषय निघाला व मी दोन हजार बारा ते तेराच्या दरम्यान श्री महाराजांचा अनुग्रह घेतलेला आहे हे समजताच त्यांना अत्यानंद झाला. ते देखील सन दोन हजार पासून श्री महाराजांचे अनुग्रहित होते व त्यांचा जन्म गोंदवल्यातच झाला होता. जरा वेळाने त्यांनी मला माझ्या नोकरीविषयी विचारले असता मी कुठे नोकरी करतो हे त्यांना सांगून त्यात मला सत्संगती मिळत नसून जप करायला देखील वेळच मिळत नाही ही माझी खंत मी व्यक्त केली. हे ऐकल्यावर त्यांनी माझा मोबाईल नंबर मागून घेतला व म्हणाले, बघू श्री महाराज काय करतात ते. चार दिवसानंतर त्यांचा मला फोन आला व त्यांनी दुसऱ्या दिवशी मला एका पत्त्यावर जाण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी मी सुट्टी टाकली आणि त्यांनी पाठविलेल्या पत्त्यावर गेलो. तिथे गेल्यावर एका मॅडमनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यावेळी मी अतिशय घाबरलेलो होतो. त्यांनी मला आपण अनुग्रहित आहात ना, या व्यतिरिक्त काहीही विचारलं नाही. मी हो म्हणताच ठीक आहे, चालेल, या तुम्ही, एवढेच म्हणाल्या. ना माझं शिक्षण विचारलं ना अनुभव विचारला. मनात विचार आला, आपलं काही सिलेक्शन झालेलं दिसत नाही. तिथे कृष्णाची आणि गणपतीची मूर्ती होती. त्यांना नमस्कार केला आणि म्हटलं, सांभाळा, व केबिनबाहेर आलो. तेवढ्यात लगेच मॅडमने आतून फोन केला आणि मला एका पत्त्यावर जाऊन तिथून युनिफॉर्मचे कपडे घेण्यास सांगितले व म्हणाल्या, उद्या सकाळी बरोबर बारा साडेबाराच्या दरम्यान ऑफिसला या. उद्यापासून तुमची सेकंड शिफ्टसाठी नियुक्ती केली आहे. हे ऐकून माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. म्हटलं, माझ्यासारख्या सर्वसामान्य भक्ताने फक्त म्हणावं की महाराज, मला माझ्या मनासारखी नोकरी द्या आणि त्यांनी त्वरित द्यावी. काय हे प्रेम, कितीही ममता, किती वात्सल्य, किती करुणा. श्रींनी मला एकोणीस हजार ऐवजी बावीस हजाराची नोकरी दिली. माझ्या इच्छेप्रमाणे शनिवार रविवार सुट्टी असलेली अगदी आरामाची नोकरी दिली. तसेच विशेष काही काम नसल्याने रिकामा वेळ भरपूर मिळतो व त्यात खूप नाम घेण्याची संधी देखील मिळते. ही श्रींची कृपाच नाही का? श्रीराम समर्थ. साधक हो, सुमित दादा व सौ पूनम वहिनी श्रींना मनापासून आपले सर्वस्व मानत असल्यामुळेच तर श्रींच्या कानावर आपलेपणाने आपल्या अडचणी घालाव्यात असे सुमित दादांच्या मनात आले व श्रींना काय अशक्य आहे असे शब्द सौ वहिनींच्या मुखातून बाहेर पडले. अर्थात असा शुद्ध भाव असल्यावर वात्सल्याने ओतप्रोत श्रींना आपल्या लेकरांचे किती करू आणि किती नको असे होऊन जाते एवढे नक्की. म्हणूनच तर श्रींनी दादांना पूर्वीपेक्षा जास्त पगार असलेली तसेच त्यांच्या मनासारखी शनिवार रविवार सुट्टी असलेली व नामासाठी भरपूर रिकामा वेळ असलेली नोकरी दिली व त्यांची इच्छा तृप्त केली.
अहो, श्री खरंच इतके दयाळू आहेत की बहुत जीवांच्या गाऱ्हाण्यांचा उपद्रव ते शांतपणे सहन करतात. किंबहुना त्यांना तो उपद्रव असा वाटतच नाही. कोणत्या माऊलीला आपल्या लेकरांच्या गाऱ्हाण्यांचा उपद्रव वाटेल, सांगा पाहू. श्री महाराज इतके उदार आहेत की भक्तांनी थोडे जरी प्रेम दिले तरी ते त्यांना त्याचा मोबदला मुबलक प्रमाणात देतात. सद्गुरूंच्या अथवा भगवंताच्या याच चांगुलपणाचे वर्णन करताना तुकाराम महाराज त्यांच्या चरणी नतमस्तक होतात व अतिशय सोप्या व सुंदर शब्दात आपल्या भावना व्यक्त करतात. त्यांच्या मुखातून शब्दसुमने प्रसवतात ती अशी. देव दयाळ दयाळ साहे कोल्हाळ बहुतांचा, देव उदार देव उदार थोड्यासाठी फार देऊ जाणे. देव चांगला देव चांगला तुका लागला चरणी. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.